8:30 वाजता आमच्या सिव्याला धमाका ऐकू आला आणि अर्ध्या घंट्याच्या बादमध्ये मला भाषीच्या नावासहित मला खबर मिळाली.
जी लिस्ट वाचून दाखवली आहे त्याच्या व्यतिरिक्त जखमी किंवा मृत कुणी नाहीये, त्यामुळे कृपा करून या ठिकाणी गर्दी करू नका. सर्व कामगार मागच्या गेटमधनं बाहेर पडलेले आहेत. विनंती आहे, आपण जी लिस्ट वाचून दाखवली आहे त्याच्या व्यतिरिक्त जखमी किंवा मृत कुणी नाहीये, त्यामुळे कृपा करून या ठिकाणी गर्दी करू नका. सर्व कामगार मागच्या गेटमधनं बाहेर पडलेले आहेत. आपले बरेचसे नातेवाईक या ठिकाणी मोबाईल घेऊन येत नाहीत, त्यामुळे त्यांचे मोबाईल घरी असतात आणि स्विच ऑफ असतात, त्याच्यामुळे आपला संपर्क होत नसेल. आपण कृपा करून मागच्या गेटमधनं सर्व कामगार बाहेर पडलेले आहेत. आपण या ठिकाणी कृपा करून गर्दी करू नका. आपण मागच्या गेटला गेला तर आपले नातेवाईकही आपल्याला त्या ठिकाणी भेटतील आणि बरेचसे नातेवाईक आता बाहेर पडून आपापल्या घरापर्यंत पोहोचले.
ती मुलगी आज आली आणि तिचा कार्यक्रम झाला, हे बरोबर नाही ना. कंपनीवाल्यांना लक्ष ठेवायला पाहिजे ना.
कंपनीच्या सुट्टीचा दिवस आहे ना.
तुमची मासूद खानची ही तिचे वडील आहे, तिची आई अपंग आहे, तीच कमावती होती आणि तिच्यासोबत असंच घटना घडली.
जो स्फोट झालेला आहे तो अत्यंत दुर्दैवी आहे. काही लोकांचा मृत्यू देखील त्या ठिकाणी झालेला आहे आणि मी स्वतः आता भेट देण्याकरता त्या ठिकाणी निघालेलो आहे. ज्या काही त्या ठिकाणी गोष्टी करायच्या असतील त्या करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी मृतकांच्या कुटुंबियांना मदत देखील जाहीर केलेली आहे आणि एकूणच याच्या पाठीमागची कारणं काय आहेत ती कारणं शोधण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मला 8:30-9 वाजता माहिती पडली. 8:30 वाजता आमच्या सिव्याला धमाका ऐकू आला आणि अर्ध्या घंट्याच्या बादमध्ये मला भाषीच्या नावासहित मला खबर मिळाली. आतमधून म्हणजे माहिती म्हणजे काहीच नाही, फक्त तिचा आधार होता तिच्या मायबापाला आणि सुट्टीचा दिवस होता कंपनीचा. म्हणजे हे जबरदस्तीचं ओटीचं करण्याचं काम आहे ना. आरती सहारे.
9 बजे रिपोर्ट हुआ कि एक प्रोसेस बिल्डिंग में प्रोडक्ट बनाते हैं बूस्टर्स, जो कोल माइंस में यूज होता है। उस ऑपरेशंस में सीविंग ऑपरेशन होता है, तो कोई भी एक्सप्लोसिव में रॉ मटेरियल को सीव करके यूज किया जाता है। जब सीविंग कर रहे थे उसी समय यह घटना घटी।
उसमें जो रिपोर्ट है, 9 लोगों की मृत्यु का रिपोर्ट आया है अभी। फाइनल कंफर्मेशन जैसे हॉस्पिटल रिपोर्ट करता है कितनी एक्चुअल कंफर्मेशन है, बट प्राइमा फेसिया 9 लोग उसमें ट्रैप हुए थे, 9 लोगों की डेथ हुई है। अब कोई बिल्डिंग में नहीं है और सभी इवैक्यूएट कर दिया गया है। प्रशासन के कंट्रोल में है, पुलिस डिपार्टमेंट, एडमिनिस्ट्रेशन और जो भी कंट्रोलिंग अथॉरिटीज़ हैं सब फैक्ट्री के अंदर हैं। हमारे डायरेक्टर्स, हमारे सीनियर मैनेजमेंट स्टाफ भी वहाँ पे है। ये हमारी घटना हुई है।
असे जवळजवळ 9 एकंदर व्यक्ती तिथे मृत्युमुखी पडल्यात. इथे आता पोलीस आलेली आहे, एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी आलेले आहेत, त्यांनी संपूर्ण एरिया कॉर्डन केलेला आहे आणि त्या ठिकाणी एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंटचे अधिकारी संपूर्ण त्याची माहिती घेतील, चौकशी करतील, कशी घटना झाली, काय झाली. तोपर्यंत तिथे जायला कुणाला परवानगी नाही. त्या ठिकाणी पोलीसची सुद्धा यंत्रणा त्या ठिकाणी आहे आणि संपूर्ण एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंटनी कशा पद्धतीने दुर्घटना झाली याची माहिती त्या पद्धतीने घेतल्यानंतर कशामुळे दुर्घटना झाली ही संपूर्ण माहिती बाहेर येईल. पण अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. 9 व्यक्तीचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे.